गॅस न पेटवता आज आपण थोडीशी मिल्क पावडर आणि खोबरकीसपासून स्वस्त मिठाई आणि एवढी टेस्टी की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी मिक्सर पॉटमध्ये एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी डेसिकेटेड खोबरकीस, त्याच वाटीने मोजून एक वाटी साखर. आता या तीनही वस्तू मिक्सरला फिरून घेऊ. मिक्सरला फिरवलेले मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडेसे विलायची पावडर घालूया आणि थोडे थोडे दूध घालून मिश्रण हाताने मळून घेऊया. मिश्रण हाताला चिकटू नये यासाठी मिश्रणामध्ये थोडेसे तूप घालूया. पुन्हा मिश्रण घट्ट मळून घेऊया. आता या मिश्रणामध्ये एक वाटी काजू पावडर घालूया. काजू पावडरने मिठाईची खूपच टेस्ट वाढते. आता या मिश्रणाची लांब लोळी करून घेऊ. आता बटर पेपरवर लोळी ठेवूया. आता या लोळीला पिस्ता लावून घेऊया. मिठाईचं मिश्रण जास्त असल्यामुळे मी येथे दोन लोळ्या केलेल्या आहेत. आता या दोन्ही लोळ्या बटर पेपरने कव्हर करून दहा मिनिट फ्रीजमध्ये ठेवूया. दहा मिनिट झालेले आहे. मिठाई फ्रीजमधून काढली गेलेली आहे. आता मिठाई चाकूने कट करून घेऊया. मिठाई रोल बघा किती मस्त आणि टेस्टी झालेली आहे. अशी मिठाई तुम्ही ganpati बाप्पाला प्रसाद म्हणून करून बघा आणि कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.